पारोळा येथील गट साधन केंद्र शिक्षण विभागाची दोन हजार चोवीसची माहिती मागितली असताना पारोळा तालुक्यातील इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शासनाने गरीब विद्यार्थ्यांचे फुकट शिक्षणचा आदेश दिला असून तो दोन हजार नऊपासून प्रत्येक संस्थेला प्राप्त झाला आहे. परंतु पारोळा येथील English medium Bohra Balaji M U Crorepati ideal English school अशा अनेक शाळांमध्ये आर टी ई अंतर्गत भटक्या विमुक्त जाती जमातीतील अनेक मुलींना ॲडमिशन मिळालेले नाही. त्यावरून माहिती मागितली असताना पारोळा येथील गटशिक्षणाधिकाऱ्यांनी व त्यांनी दिलेली माहिती ऑनलाईन फॉर्म भरावा लागतो, ते आम्ही मंजूर करू शकत नाही, त्याचा अधिकार ऑनलाईन व वरिष्ठांचा आहे, म्हणून याचा दुरुपयोग करून अनेक संस्थांमध्ये गरीब विद्यार्थ्यांना ॲडमिशन झाले नाही. याची शिक्षण मंत्र्यांनी दखल घ्यावी व प्रत्येक संस्थेचा सखोल चौकशी करावी, अशी मागणी भटक्या मुक्त जाती जमाती समाज संघाकडे केली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.